मनमाड शहरापासून जवळ असलेल्या पाझन धोटाणे तसेच पाणीवाडी, लोशिंगवे इत्यादी परिसरामध्ये आज दुपारी 1:30 वाजेनंतर जोरदार पावसाला सुरुवात झाली असून हा पाऊस अजूनही चालू आहे. दरम्यान शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले आहे. तसेच अनेक लहान छोटे छोटे बंधारे देखील भरलेले आहेत. या पावसामध्ये भिजण्याचा अनेक जणांनी आनंद घेतला आणि या पडलेल्या पावसामुळे या परिसरामध्ये पेरणी देखील होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी वर्गाने अगोदरच नांगरणी केलेली आहे. यानंतर शेती देखील तयार झालेली आहे. 2 दिवसापासून या परिसरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. सकाळपासूनच या परिसरामध्ये कडक ऊन पडते, त्यानंतर दुपारनंतर आभाळ येते आणि मग जोरदार पावसाला सुरुवात होते. असे सध्या 2 दिवसापासून मनमाड शहरानजीक असलेले पाणीवाडी, पाझन धोटाणे इत्यादी परिसरातील हे चित्र आहे. आपण हे सर्व शूटिंग आज दुपारी 2:30 ते 3-4च्या दरम्यानचे बघत आहोत. आमचे पाझन धोटाणे येथील प्रतिनिधी समाधान सोमवसे यांनी हे सर्व छायाचित्रण पाठवलेले आहे. त्याचप्रकारे लोशिंगवे, राजापूर इत्यादी परिसरात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. अनेक ठिकाणी पेरण्या चालू झालेल्या आहेत. शेतकरी कापूस तसेच विविध प्रकारचे पिके आपल्या शेतात लावत आहे. लहान मोठे जे नाले आहेत हे देखील मोठ्या प्रमाणात वाहू लागलेले आहेत. अनेक नागरिक या नाल्यातून येणारा पहिला पाण्याचा पूर बघण्यासाठी नदी नाल्यावर जात आहे. तसेच येणाऱ्या पहिल्या पुराचे पाणी बघून आनंद व्यक्त करत आहे. आपण हे सर्व शूटिंग नांदगाव तालुक्यातील लोशिंगवे येथील धरणाकडे येणाऱ्या नाल्याचे बघत आहोत. NASHIK JANMATसाठी समाधान सोमोसे, पानेवाडी येथून.